ओम नमः शिवाय. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीचे रहस्य, त्यामागील पौराणिक कथा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि योग्य पूजाविधी. ही रात्र शिवतत्वाच्या जागृतीची रात्र आहे. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी योग्य प्रकारे पूजा आणि साधना करणे आवश्यक आहे. महाशिवरात्रीचे पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व. भक्त हो, महाशिवरात्री ही फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला असे शास्त्रात वर्णन आहे. शिवपुराणानुसार याच रात्री भगवान शंकराने ब्रह्मांडाचा संहार आणि सृजन यांचा समतोल राखण्यासाठी तांडव नृत्य केले. शिवतत्व आणि पंचतत्व. भगवान शिव म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वांचे मूळ स्वरूप. या दिवशी साधना केल्याने शरीर आणि मन अधिक सात्विक आणि सकारात्मक बनते. वैज्ञानिक दृष्टिकोन. महाशिवरात्री ही केवळ धार्मिक उत्सव नाही, तर त्यामागे खूप मोठे वैज्ञानिक रहस्य दडले आहे. या दिवशी पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीमध्ये मोठा बदल होतो. ध्यान आणि उपवास केल्याने मेंदूत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शरीरातील सात चक्रे अधिक सक्रिय होतात, विशेषतः आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र. यामुळे स्मरणशक्ती, आत्मिक शक्ती वाढते. उपवासाचे फायदे: शरीर डिटॉक्स होते, पचनसंस्था सुधारते, मानसिक स्थैर्य मिळते आणि नकारात्मक विचारसुद्धा दूर होतात. महाशिवरात्रीची पूजाविधी कशी करावी? भगवान शिव आपल्यावर कृपा करावेत यासाठी योग्य पूजाविधी महत्त्वाचा आहे. त्यासाठी सकाळी लवकर स्नान करून शुद्ध वस्त्रे परिधान करा. शिवलिंगावर जल, दूध, मध आणि गंगाजल अर्पण करा. अत्यंत प्रभावी असा मंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. महादेवाला बिल्वपत्र, भस्म आणि धतुरा अर्पण करावी. रात्रभर जागरण आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. ही पूजा भक्तिभावाने केल्यास शिवशक्तीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय टाळावे? सकाळी स्नान करून ध्यानधारणा करावी. शिवलिंगावर दुग्धाभिषेक आणि मंत्रजाप करावा. दानधर्म करून सकारात्मक विचार ठेवावेत आणि दिवसभर उपवास धरावा. या दिवशी तामसिक आहार टाळावा. शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण करू नये. क्रोध आणि अहंकार दूर ठेवावा. मित्रांनो, महाशिवरात्रीचा संदेश हा महाशिवरात्री म्हणजे आत्मशुद्धी आणि साधनेचा दिवस. भगवान शंकर हे त्याग, शांतता आणि विनम्रतेचे प्रतीक आहेत. या दिवशी आपले मन, वाणी आणि कर्म शुद्ध करावेत, म्हणजेच खरे शिवपूजन सफल होते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Vaidik Gyan Marathi चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद.